एसटी महामंडळाचा भोंगळ आणि मनमानी कारभारामुळे एसटी महामंडळाची झालेली दुरावस्था यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर आणि विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख सतीश सावंत आणि महाराष्ट्र राज्य एसटी कामगार सेना सिंधुदुर्ग यांच्या नेतृत्वात कणकवली एसटी विभागीय कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडण्यात आलं. कणकवली येथील विभागीय नियंत्रक अभिजित पाटील यांचा मनमानी आणि भोंगळ कारभार, अनियमित एसटी फेऱ्या, शयनयान गाड्या इतर विभागाकडे वर्ग करणे, बोगस बांधकाम, नादुरुस्त गाड्या, वाढते अपघात, प्रवाशांची होणारी गैरसोय याच्या विरोधात आवाज उठविण्यासाठी विभाग नियंत्रण कार्यालयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धडक देऊन संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. यावेळी विभाग नियंत्रक अभिजित पाटील यांच्या कारनाम्याचे पत्ते उघड करण्यात आले आणि प्रमुख मागण्यांपैकी आंदोलनादरम्यान सर्व मागण्या मान्य करून मंजूर करून घेऊन आंदोलन यशस्वीपणे पार पाडले. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर, विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, जिल्हा प्रमुख सिंधुदुर्ग महाराष्ट्र राज्य एसटी कामगार सेना अनुप नाईक, रुपेश राऊळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अनंत पिळणकर, हरकुळ बुद्रुक सरपंच बंडू ठाकूर, आबा मुंज, संजय सावंत, तात्या निकम, अजय सावंत, संजय रावले, महेश डिचोलकर, विकास राऊळ, सिद्धार्थ तांबे आदी उपस्थित होते.
मी एसटी कामगार सेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून फॉलोअप करतोय. दोन्ही अधिकाऱ्यांना समोर बोलवा आणि माझ्यासमोर विचारा विचारा. 2 मिनिटं, सेक्युरिटी ऑफिसर मुळे आहेत, त्यांना जरा बोलवताय प्लीज. मुळे साहेब, तुम्हाला सेंट्रल ऑफिसवरनं 26 लाखाच्या अपहाराबद्दल अनऑफिशियल चौकशी करून आपल्याला अहवाल सादर करा असं पत्र आलेलं नाही आहे का? परवा नाही.
परवाची गोष्ट नाही.
वर्षातलं सांगा.
वर्षभर नाही, परवा आलेले मला पत्र.
परवा आलंय पत्र.
हा, मी काल पत्र दिलेलं आहे.
साहेब, एमडीकडे तुमच्या डबल करते.
काय पत्र आलंय?
मी त्याचं माहिती घेऊन अवगत करा.
कशाचं?
ते 26 लाखाबद्दल काय विषय आहे?
काय ते दाखवा पत्र.
पत्राचं उत्तर पाहिजे. तुम्ही ज्या टेबलवर, ज्या खुर्चीवर बसता त्या खुर्चीवर उत्तर पाहिजे ना तुम्हाला.
बरं साहेब, दुसरी गोष्ट, अनियमित गाड्या, अपघातांचं प्रमाण, ह्या सगळ्या गोष्टी
हो, यादव, त्याचं मिळणार की नाही ऑर्डर मला?
द्या द्या, ऑर्डर द्या पहिले.
ऑर्डर द्या ती. तुम्ही ग्रामस्थ, तुमच्या कशा गाड्या चालतो 10 दिवस बघतो.
ऑर्डर द्या.
20 तारीख पासून नाही गाड्या बंद केल्या तर मला
चलेगी नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
एसटी अधिकाऱ्यांचा महामंडळातील पैशांचा अपहार करणारे एसटी अधिकाऱ्यांचा
निषेध असो.
डीसी हटाव, डीसी हटाव, डीसी हटाव.
एसटी बचाव. एसटी बचाव. एसटी बचाव. आज एसटीच्या संदर्भामध्ये शिवसेना महाविकास आघाडीच्या वतीनं एक धरणे आंदोलन होतं त्याचं नेतृत्व आमचे सहकारी सतीश सावंत, आमचे अनुप नाईक, आमचे पिळणकर, सुशांत नाईक आणि सर्वच या जिल्ह्यातील रुपेश राऊळ, या जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी होते. याच्यामध्ये जवळजवळ 7-8 प्रश्न महत्त्वाचे होते आणि या 7-8 प्रश्नांवर त्या ठिकाणी आम्ही आंदोलनकर्त्यांनी यश मिळवलेलं आहे. पहिला प्रश्न होता आमचा याच्यामध्ये की जे शासन आपल्या दारी हा जो कार्यक्रम झालेला होता त्याला जवळजवळ 60 लाख रुपयाचं बिल हे शासनानं दिलेलं होतं, पण जवळजवळ 86,000 रुपये म्हणजे 26 लाख 26 86 लाख 26 लाख रुपये येणं होतं, ते अद्याप आलेलं नाही. त्याबाबतची भूमिका आम्ही मांडली. वर्षभर उलटून गेलेलं आहे, अजून शासनाने ते पैसे ST महामंडळाला दिले नाही, याच्यासाठी आग्रही भूमिका मांडली. लवकरच आपण त्याच्याबाबत पत्रव्यवहार करू आणि ते पैसे मागून घेऊ ही भूमिका मांडली. दुसरी प्रश्न होता आमचा शयनयानच्या संदर्भात. 6 शयनयान गाड्या होत्या, ह्या गाड्या आपण असक्षम आहोत, त्या चालू शकत नाही अशा प्रकारची भूमिका ST महामंडळाने मांडली आणि त्यामुळे त्या गाड्या या जिल्ह्यातल्या प्रवाशांपासून वंचित होत्या. त्या गाड्या आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी पुन्हा मागून घेऊ आणि त्या शयन गाड्या या जिल्ह्याला आपण चालू अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी होती. दुसरा आमचा तिसरा प्रश्न होता की याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात अपघात होतात, अनेक गाड्या नादुरुस्त होतात आणि त्यामुळे त्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो, याबाबत सुद्धा त्या ठिकाणी चर्चा झाली. त्यानंतरचा प्रश्न होता आमचा सगळ्यात महत्त्वाचा की ज्या जिल्ह्यातल्या गाड्या आहेत वाहतूक 1-1 किलोमीटरच्या अंतरावरच्या, त्या गाड्यासुद्धा या जिल्ह्यामध्ये सुरू नव्हत्या आणि म्हणून एक उदाहरणार्थ आपण एक हरकुळ विभागाची एक गाडी ही त्या ठिकाणी चालू करावी याबाबतची मागणी सतीश सावंतांनी मांडलेली होती आणि मागच्या 2 महिन्यापूर्वी आपण सुरू करतो अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं आणि ते दिलेलं नव्हतं, आज चालू केली नव्हती आणि आज त्याच्या प्रकारचं पत्र घेतलं आणि आजपासून किंवा उद्यापासून ती गाडी सुरू होईल अशा प्रकारचं त्या ठिकाणी निर्णय झालेला आहे. दुसरा एक त्या ठिकाणी या जिल्ह्यातला जे प्रवासी होते त्यांनी वाहतूक केली होती STची गाडी घेऊन देवदर्शनासाठी, त्यांचं जवळजवळ 90,000चं बिल हे त्या ठिकाणी पेंडिंग होतं गेली वर्षभर आणि वर्षभर सातत्यानं ते त्या ठिकाणी अनेक विभागाशी, सावंतवाडी असेल, कणकवली असेल, सातत्यानं त्या ठिकाणी प्रयत्न करत होते आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सुद्धा आज त्यांच्या अकाउंटला ते पैसे त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्याचबरोबर जो महत्त्वाचा विषय होता की आताच एक आमच्या हातासमोर आला की एक कर्करोगाचा पेशंट आहे, त्यांना जवळजवळ 65,000 रुपयाची गरज होती आणि अधिक 43 नंबरवर त्यांचं जवळजवळ 33 की 43 नंबरवर नाव होतं, ते सुद्धा आम्ही संबंधित अधिकाऱ्याशी मुंबईच्या संपर्क साधला, बोंबले साहेब म्हणून, त्यांनी सुद्धा वित्त विभागाला त्या ठिकाणी ते पैसे त्वरित त्या ठिकाणी त्यांना देण्यात यावे ही सुद्धा मागणी त्या ठिकाणी लावून धरली आणि तीही मागणी त्या ठिकाणी मान्य झालेली आहे. खरं तर सर्वसामान्य जनतेला STची चांगली सेवा मिळावी आणि त्यांना त्या ठिकाणी खाजगी बसेसच्या नाहक आर्थिक भुर्दंड पडू नये ही सुद्धा मागणी आमची त्या ठिकाणी राहिली आणि म्हणून अनेक गाड्या त्या ठिकाणी आपण सुरू कराव्यात ही सुद्धा भूमिका आम्ही मांडली. एसटी प्रशासनानं त्यांचे जे संबंधित अधिकारी होते त्यांनी सगळी ही जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारली आणि लवकरात लवकर ग्रामीण भागामध्ये सुद्धा एसटी व्यवस्था त्या ठिकाणी होईल अशा प्रकारचं आश्वासन त्या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. अशा अनेक मागण्यांच्या करता आम्ही त्या ठिकाणी आग्रही होतो आणि या सगळ्या आग्रही मागणीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळालेला आहे आणि एसटी प्रशासनाला त्याबाबत आम्ही जाब विचारलेला आहे आणि त्या सगळ्या प्रश्नाला त्या ठिकाणी न्याय मिळालेला आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा सर्वसामान्य जनतेला एसटीची चांगली सेवा त्या ठिकाणी मिळावी आणि जर हे सगळे जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांनी जबाबदारीने जनतेशी वागावं, प्रश्नांशी त्या ठिकाणी उकल होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावा, न्याय मिळावासाठी प्रयत्न करावा, ही भूमिका त्या ठिकाणी मांडली. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये.